नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पंधरा फेब्रुवारी रविवार आहे आणि पवित्र महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो आणि हा दिवस भगवान शिवांना समर्पित असतो. या दिवशी भक्तिभावाने भगवान शिवांची पूजा केली जाते आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी उपवास, जप आणि प्रार्थना केली जाते. प्रत्येक महिन्यात अमावस्येच्या एक दिवस आधी शिवरात्री येते, पण माघ महिन्यातील शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे आणि तीच महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिवांनी तांडव नृत्य केलं होतं. तांडव हे केवळ नृत्य नसून संपूर्ण सृष्टीची निर्मिती, स्थिती आणि संहाराचे प्रतीक मानलं जातं. काही कथानुसार याच पवित्र रात्री शिव आणि सती यांचा विवाहही झाला होता आणि त्यामुळे ही रात्र अंधारातून प्रकाशाकडे आणि अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारी मानली जाते. या दिवशी जो भक्त श्रद्धेने भगवान शिवांची पूजा करतो त्याच्या जीवनातील दुःख, अडचणी आणि संकट दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. महाशिवरात्रीचं व्रत हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. भक्त मनापासून उपवास करून, रात्रभर जागरण करून आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून भगवान महादेवांची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतात. या दिवशी केलेल्या भक्तीमुळे पापांचा नाश होतो, इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. श्रद्धा आणि विश्वासाने केलेली पूजा मनाला स्थैर्य देते आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवते. धार्मिक दृष्टिकोनातून महाशिवरात्रीचा दिवस खूप महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही विशेष सेवा आणि उपायही केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपा आणि श्रद्धेने करायचा उपाय सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिव मंदिरात जाऊन भक्तिभावाने दर्शन घ्या, प्रार्थना करा आणि तेथील प्रसाद किंवा बिल्वपत्र आदराने घरी आणा. अशी श्रद्धा आहे की मंदिरातून आणलेले बिल्वपत्र किंवा प्रसाद घरात ठेवून दररोज भगवान शिवांचं स्मरण केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, आर्थिक अडचणी कमी होतात आणि कुटुंबात आनंद आणि प्रगतीचं वातावरण निर्माण होतं. मात्र हे सर्व करताना मन शुद्ध, भावना निर्मळ आणि श्रद्धा अढळ ठेवणं हे महत्त्वाचं असतं. हा उपाय कोणत्याही अंधश्रद्धेपोटी नाही, तर श्रद्धा, सकारात्मक विचार आणि देवावरचा विश्वास यामुळे मनोबल वाढतं आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती चांगला होतो हे लक्षात ठेवा. योग्य वेळ म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी मंदिरात जाऊन शांत मनाने पूजा करून हा प्रसाद घरी आणायचा आहे आणि देवघरामध्ये ठेवून दररोज नमस्कार करायचा आहे. तर ही कोणती वस्तू आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा आणि श्रद्धेने करायचा उपाय सांगणार आहे, जो आपण आज महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता, कारण यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ नव्हे तर तुमची भावना आणि श्रद्धा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन एक पवित्र वस्तू भक्तिभावाने घरी आणायची आहे आणि त्या वस्तूच्या माध्यमातून शांत मनाने एक सात्विक उपाय करायचा आहे. आणि जर हा उपाय तुम्ही पूर्ण विश्वासाने केला तर तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी हळूहळू कमी होत जातील असा अनुभव अनेक भक्त सांगतात. आपल्या धर्मशास्त्रानुसार प्रत्येक महिन्यात येणाऱ्या सोमवारी व्रत करून भगवान महादेवांची पूजा करावी असं सांगितलं जातं. पण प्रत्येकाला दर महिन्याला सोमवारी उपवास करणं किंवा पूजा करणं शक्य होत नाही, कारण कामाची धावपळ असते, जबाबदाऱ्या असतात आणि विविध अडचणी असतात. आणि म्हणूनच किमान वर्षातनं एकदा तरी महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत आणि पूजा केली तर संपूर्ण वर्षभरातील सर्व सोमवार आणि प्रदोष व्रताचे पुण्यफळ मिळतं अशी श्रद्धा आहे. या दिवशी केलेली प्रार्थना मनाला स्थैर्य देते आणि भगवान महादेवांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर वर्षभर राहतो अशी भावना प्रत्येकाच्या मनात असते. महाशिवरात्रीचा दिवस भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या पवित्र मिलनाची आठवण करून देतो आणि म्हणून या दिवशी दोघांची एकत्रित पूजा केली जाते. कारण शिव म्हणजे शक्ती आणि पार्वती म्हणजे समृद्धी आणि या दोघांच्या कृपेने घरात सुख, शांती आणि भरभराट नांदते अशी भक्तांची श्रद्धा आहे. आणि म्हणूनच हा दिवस धनप्राप्तीसाठी, घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी विशेष मानला जातो. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, मेहनत करूनही योग्य फळ मिळत नसेल, वारंवार पैसे उसने घ्यावे लागत असतील, कर्ज फेडायचं असेल पण मार्ग सापडत नसेल, व्यवसायामध्ये अडथळे येत असतील किंवा घरात पैसा टिकत नसेल, तर या सगळ्या गोष्टींमुळे मन खचते आणि आपल्याला वाटते की लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. पण लक्ष्मी स्थिर असणं म्हणजे फक्त पैसा असणं असं नाही, तर घरात शांतता असणं, कुटुंबात एकोपा असणं, आनंदी वातावरण असणं आणि सर्वांच्या प्रगतीसाठी अनुकूल परिस्थिती असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा घरात सतत वादविवाद, भांडणं, तणाव, आजारपण किंवा अडथळे असतात आणि कमावलेला पैसा लगेच खर्च होतो, तेव्हा आपण अस्वस्थ होतो आणि बदलाची गरज जाणवते. आणि म्हणूनच आज महाशिवरात्रीच्या दिवशी मी सांगणार असलेला हा उपाय, सकारात्मक ऊर्जेचा उपाय तुम्ही नक्की करून पहा, कारण या दिवशी केलेली पूजा आणि प्रार्थना मनाला नवी शक्ती देते आणि महादेवांच्या कृपेवर विश्वास ठेवून केलेले प्रत्येक चांगले कर्म आपल्या आयुष्यामध्ये हळूहळू चांगले परिणाम घडवते. हा उपाय अंधविश्वासाने नव्हे तर श्रद्धा, संयम आणि चांगल्या विचारांनी करा, कारण जेव्हा मन बदलतं तेव्हा परिस्थिती सुद्धा बदलायला सुरुवात होते. आणि महाशिवरात्रीसारख्या पवित्र दिवशी केलेली प्रार्थना आपल्या जीवनामध्ये आशा, धैर्य आणि नव्या सुरुवातीची ऊर्जा घेऊन येते. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायचे आहेत, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे.
या दिवशी तुम्हाला पूजा करून झाल्यानंतर व्रताचा संकल्प सुद्धा करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहेत आणि त्यानंतर एक बेलपत्र आणि हे जल घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि तिथे तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला दोन्ही हाताने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवपुराणानुसार असं म्हटलं जातं की जो व्यक्ती एक लोटा जल महादेवांना अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि म्हणून हे जल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं, बेलपत्र असेल तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करून झाल्यानंतर शिवलिंगावरती ज्याने कोणी धोत्र्याचं एखादं फळ अर्पण केलेलं असेल तर ते एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरनं उचलून घरी आणायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण धोत्र्याचं फळ, फूल जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करत असतात आणि म्हणून तुम्हाला सहजच शिवलिंगावरचं हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता हे धोत्र्याचं फळ घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा भस्म घ्यायचा आहे. भस्म हा महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि हा भस्म महादेव आपल्या संपूर्ण अंगाला लावत असतात. भस्माशिवाय त्यांची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही, इतकं महत्व या भस्माला दिलं जातं. म्हणून थोडासा भस्म हा तुम्हाला घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे भस्म नसेल तर मग आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्ती आपण लावतो तर ती त्याची जी विभूती असते किंवा ऊद जे असते किंवा त्याला बरेच जण अंगारा सुद्धा म्हणतात तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि संपूर्ण त्या फळाला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. पांढऱ्या रंगाचा नसेल तर पिवळ्या रंगाचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते बांधायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि हे फळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि अकरा वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर धोत्र्याचं फळ घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जायचं आहे आणि त्यानंतर हे धोत्र्याचं फळ तुम्हाला आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जिथे कुठे हे फळ बांधायला जागा असेल किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे हे फळ जे आहे तर ते आपल्याला बांधायचं आहे. धोत्र्याचं जे फळ आहे तर ते भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे. आपण जर भक्तिभावाने एक धोत्र्याचं फळ महादेवांना अर्पण केलं तर आपली सर्व पापं नष्ट होतात, इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि मोक्षाचा मार्ग देखील मिळत असतो. आणि जेव्हा आपण असं धोत्र्याचं फळ शिवलिंगावरनं उचलून आपल्या घरी आणून हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मक वाईट शक्ती, त्याचबरोबर नजरबाधा, दरिद्रता ही घरातून नष्ट होते आणि आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न जे आहे तर ते येत नाही. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात आणि आपल्या घराकडे लक्ष्मी स्वतः आकर्षित होत असते आणि हळूहळू आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरात आर्थिक स्थैर्य राहतं आणि कुटुंबाची, मुलांची सुद्धा प्रगती व्हायला सुरुवात होते.
बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या घरच्या आजूबाजूला काही अशी जळावू प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते आणि आपल्या घराचं वाईट कसं होईल यासाठी ते बऱ्याच वेळेला प्रयत्न सुद्धा करत असतात. पण जेव्हा तुम्ही असं धोत्र्याचं फळ जर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवलं तर कोणताही शत्रू जो आहे तर तो काहीच आपलं बिघडवू शकत नाही, आपलं काही तो वाईट करू शकत नाही आणि आपल्या घराचं नेहमी त्या फळामुळे संरक्षण होत राहतं. सगळी बाहेरची नकारात्मक शक्ती जी आहे तर ती आपल्या घरापासून दूर राहील आणि म्हणून हा एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आज आपल्याला महाशिवरात्रीला नक्की करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.